नमस्कार, जय परशुराम. मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचनम या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आजच्या मालिकेमध्ये आज भोजनाशी संबंधित आपण एक श्लोकाचं विवेचन करणार आहोत. व्यासस्मृतीमध्ये आलेला हा श्लोक, पंचार्द्रो भोजनं कुर्यात् प्राङ्मुखो मौनमाश्रितः हस्तोपादौ तथैवास्य मेषु पंचार्द्रता मता. याप्रमाणे भोजन करीत असताना आपल्या शरीरातील दोन हात, दोन पाय आणि मुखाचा भाग हा नित्य ओला असावा, ती अवयव आर्द्र असावी. भोजन करीत असताना ही अवयव जर आर्द्र असेल तर यमस्मृतीमध्ये याचे एक वर्णन आलेलं आहे की आर्द्रपादस्तु भुंजीत नार्द्रपादस्तु संविशेत आर्द्रपादस्तु भुंजानो दीर्घमायुर्माप्नुयात. जर ओली अवयव असताना जर आपण भोजन केलं तर आपल्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते. अर्थातच शास्त्रवचनाप्रमाणे, धर्मशास्त्राप्रमाणे दीर्घायुष्याची प्राप्ती या ठिकाणी उद्धृत केलेली आहे. परंतु ज्या पद्धतीने ओल्या अवयवांनी आपण भोजन करावं असं सांगितलेलं आहे त्याच ठिकाणी मात्र निषेधात्मक वाक्याचा एक उपयोग करून या ओल्या अवयवांनी आपण झोपू नये. जेवण करीत असताना अवयव ओले असावे, मात्र झोपताना ती ओली असू नये, ती कोरडी असावी. कारण ती जर ओली असेल तर आपल्याला शरीरामध्ये, प्रकृतीमध्ये अस्वास्थ्य निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून आर्द्रपादस्तु भुंजीत नार्द्रपादस्तु संविशेत, संविशेत झोपू नये. या ठिकाणी व्यासांनी वचन देत असताना प्राङ्मुखो मौनमाश्रितः म्हणजे भोजन करते वेळेला आपलं जे मुख आहे ते कुठल्या दिशेला असावं याचंही विवेचन आहे. त्यामध्ये प्राङ्मुखो, पूर्वेकडे जर मुख असेल तर लक्ष्मीची आणि आपल्याला आयुष्याची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. त्याच वेळेला दक्षिणेकडे जर मुख करून आपण भोजन केलं, या श्लोकामध्ये नाही आहे, परंतु अवांतर ठिकाणी दक्षिणामुखेला जर दक्षिणेकडे तोंड करून जर आपण जेवण करायला बसलो तर आपल्याला यशाची प्राप्ती होते आणि भोजन करीत असताना मौन असावं. आता मौन कोणी कोणी पाळावं याचं अन्य शास्त्रवचनामध्ये आपण विवेचन करणार आहोत. आज भोजनाशी संबंधित हा श्लोक आपण ग्रहण करून या शास्त्रवचनामध्ये सांगितलेल्या पद्धतीने जर आपण आचरण केलं तर आपल्याला निश्चितच आरोग्याची प्राप्ती होईल. नमस्कार.